नमस्कार मैत्रिणींनो, तर आज एक वेगळा असा व्हिडिओ बनवलेला आहे, तर व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की बघा. तर आज ना मी फ्रंट आणि बॅक दोन्हीही बोटनेक असा ब्लाऊज तुम्हाला डायरेक्ट अस्तरवरती कटिंग कसा करायचा तर संपूर्ण कटिंगविषयी माहिती सांगणार आहे. तर 14 इंच 14.5 इंचाची उंची आहे ब्लाऊजची, त्यामध्ये 1 इंच ॲड करून मी 15.5वरती मार्किंग करून घेतलेलं आहे. अस्तरच्या बाजूने बघा, आधी सरळ लाईन आखून घेतली होती आणि 34 इंचाचा ब्लाऊज आहे, 34ची चेस्ट आहे म्हणजेच तर 14 इंचाची शोल्डर होती, शोल्डरची रुंदी, तर 7 इंचावरती मी मार्किंग केलेलं आहे. तर 34 छातीला शक्यतो 7 इंचाचे शोल्डर आणि 7 इंचाचा मोंढा अशा प्रकारेच मी मार्किंग करून घेतलेला आहे. यानंतर जेवढी चेस्ट आहे 8.5ची चेस्ट, तर टोटल घडी आपली 8.5 येत होती, तर त्यामध्ये मी 2 इंच ॲड करून अशा प्रकारे मार्किंग करून घेतलं. आणि हे बघता तुम्ही पाठीमागच्या गळ्याला मी मोंड्याचा आकार देत आहे. 1 इंच 1.25 इंचावरती मी मोंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे. आणि याची गळा रुंदी मी 4 इंचाची घेत आहे. आणि उंची तुम्ही कस्टमरच्या आवडीनुसार घेऊ शकता, पण 4.5च्या बोटनेकमध्ये 4.5च्या खाली उंची घ्यायची नाही, तर मी 3.5 इंचाची बॅकची उंची घेतलेली आहे. तर बोटनेकमध्ये 4.5पेक्षा जास्त उंची घ्यायची नाही. तर अर्धा इंचाची शिलाई मार्जिन घेऊन मी खालच्या साईडला हे बघा गळा असा ड्रॉ केला आहे, खाली एक छोटंसं मी बटन बसवणार आहे, तर त्याच्या स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्कीच दाखवील. या परत एकदा मी क्रॉस चेक केलेला आहे, सर्व बरोबर आहे का, आणि यानंतरच कटिंग केलेली आहे. तर हे बघा मी अस्तर कटिंग करत आहे, हा बॅक पार्ट आहे, तर मी कटिंग करून घेते. आणि ब्लाऊज पीसचा कलर असा फेंट असल्यामुळे त्यावरती चॉक व्यवस्थित उमटत नाही, पण तरी मी डार्क करून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर यानंतर बॅक पार्ट घ्यायचा आणि हा बरोबर असाच फ्रंटची मार्किंग करून घेण्यासाठी मी ठेवून घेतलेला आहे. तर अशीच मी फ्रंटची मार्किंग करून घेते सर्व बाजूंनी. यानंतर फ्रंट आपला प्रिन्स कट आहे आणि कुठे काय चेंजेस करायचे ते पण मी तुम्हाला सांगते. तर फिटिंगची लाईनसुद्धा मी ड्रॉ करून घेतलेली आहे. जेवढं शोल्डर आहे तेवढंच मी इथंसुद्धा घेतलेलं आहे 7-7 इंचावरती. आणि समोरील मोंढ्याचा आकार आपल्याला अर्धा इंच आत येऊन द्यायचा आहे. तर जे 6.5चे शोल्डर होते तर अर्धा ते 0.75 इंच आतमध्ये यायचं, बघू शकता. आणि शोल्डरवरनं अशा प्रकारे मी क्रॉसची स्केलनी अशी रेष आखून घेतलेली आहे आणि यानंतर 1 इंचावरती मी मार्किंग करून घेतलेली आहे. 1 इंच किंवा 0.75 इंचावरती मोंढ्याचा तुम्ही आकार देऊन घेऊ शकता. सेंटर काढून मोंढ्याचा आकार द्यायचा, त्यामुळे आकार देण्यासाठी सोपं जातं. आणि याची सुद्धा गळा रुंदी मी 4 इंचाची घेतलेली आहे आणि याची उंची 4 इंचच घेतलेली आहे. हा समोरील भाग आहे आणि यामध्ये मी अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करणार आहे. आणि अशा प्रकारे मी खालती अर्धा इंचावरती गोलाकार येऊ देणार आहे, बघू शकता तुम्ही.
आणि अशा प्रकारे मी गोलाकार देऊन घेणार आहे. तर सर्व बाजूंनी अशीच मार्किंग करून मी इथे 1.25 इंचाचा शोल्डर उतारसुद्धा दिलेला आहे आणि बॅकला सुद्धा द्यायचा, तर तो मी नंतर स्टिचिंगच्या वेळेस देणार आहे. आणि अर्धा इंच खाली आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे, म्हणजेच टोटल 14.5ची उंची होती, त्यामध्ये 1.5 इंच ॲड करायचं, म्हणजे पहिलं 1 इंच 15.5 आणि नंतर अर्धा असं 16 इंचाची मार्किंग केली. तर बघू शकता मी वरतून 9.5 वरती 34ला 9.5 वरती प्रिन्स कटचा आकार द्यायचा आणि अर्धा इंच सिलाई मार्जिनसाठी अशा प्रकारे मी एक पॉईंट घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि समोरून रुंदी याची 3.5 इंचाची घेतलेली आहे आणि पुढे 1.5 इंच सिलाई मार्जिन. आणि अशा प्रकारे बघा मोंढ्याचा आकार देऊन घेते मी प्रिन्स कटच्या. मोंढ्याच्या साईडला हे बघा मधोमधच मी सेंटरवरतीच शक्यतो वरच्या साईडला घ्यायचं, पुढच्या साईडला नाही बोटनेकमध्ये. तर अशा प्रकारे मी मार्किंग करत आहे, बघू शकता. अशा प्रकारे मी प्रिन्स कटचा आकार देऊन घेतलेला आहे आणि इथे 1.5 इंच सिलाई मार्जिन एक्स्ट्रा घेतलं आणि वरच्या मोंढ्याच्या साईडला 1 इंच घेतलेला आहे, कारण आपण 1.5 इंचाचा टक्स ठेवलेला आहे प्रिन्स कटचा आणि वरच्या साईडला मी अर्ध्या इंचाचा टक्स ठेवलेला आहे, तर त्यामुळे तेवढंच मी वाढवलेलं आहे. जेवढं टक्सला आहे तेवढं मी वाढवून अशा प्रकारे मार्किंग करून घेतलेली आहे. तर एवढं आपलं कटिंग होणार आहे, बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे पूर्ण मार्किंग केली आणि मी क्रॉस चेक करून घेतली, सगळं व्यवस्थित आहे का, एकदा क्रॉस चेक करायला काहीच हरकत नाही. तर अशा प्रकारे मी सर्व बाजूंनी चेकिंग करून घेतलं आणि यानंतरच अस्तर प्रिन्स कटचे हे कटिंग करायला घेतलेलं आहे. तर जसं आपण मार्किंग केले अशा प्रकारे मी अस्तर कटिंग करून घेत आहे, बघू शकता. यानंतर हे प्रिन्स कटचा जो पार्ट आपण केलेला आहे तर तो कटिंग करते. तर अशा प्रकारे मी अस्तर कटिंग करून घेतलेलं आहे. यानंतर स्लीव्ज कटिंग करणार आहे. तर याच्या स्लीव्ज ह्या डिझाईनच्या आहेत, ते मी स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला नक्की दाखवेल. आणि या सर्वात आधी मी अस्तर चेक करते, लांब बाही आहे तर सर्वात आधी सरळ स्केलच्या साहाय्याने एक सरळ रेष आखून घ्यायची आणि याची उंची 9 इंचाची आहे बाही लांबी आणि त्यामध्ये 1 इंच शिलाई मार्जिन ॲड करून मी 10 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. आणि यानंतर जेवढी चेस्ट आहे तर तेवढीच मी मोंढ्या रुंदी घेते. तर 34ची चेस्ट आहे, बघू शकता तुम्ही. ह्या साईडनी सुद्धा मी 10 इंचावरती आणि मार्किंग करून सरळ लाईन आखून घेतलेली आहे.
आणि बघू शकता 8 इंचाचं आपलं आलेला 8 इंचच इथे अस्तरवरती दाखवत आहे आणि 8.5चं आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. पण बोटनेकमध्ये मी छातीचा चौथा भाग घेऊन त्यामध्ये अर्धा इंच ॲड करते, म्हणजे मला 1 इंचाचा अस्तरला जॉईंट द्यावा लागणार आहे. तर तो अस्तरला जॉईंटसुद्धा कसा द्यायचा मी तुम्हाला स्टिचिंगच्या व्हिडिओमध्ये दाखवते. सध्या तरी मी बाहीची मार्किंग करून घेतलेली आहे आणि फुगा बाही मला बनवायची आहे, वरती शोल्डरवरती फुगा, तर त्यामुळे मी 3-3 इंचाचा असा बॉक्स ड्रॉ करून घेतला आणि अशा प्रकारे बाहीला मार्किंग करून घेतलेली आहे. पण दंड घेराला आपल्याला जॉईंट द्यायची काहीच गरज नाही, फक्त मोंड्यामध्ये थोडासा जॉईंट 1 इंचाचा येत आहे अस्तरवरती, तर ते मी ॲडजस्ट करून नक्कीच तुम्हाला दाखवेल. तर अशा प्रकारे मी बाही अस्तरसुद्धा बाहीचे पण कटिंग करून घेतलेलं आहे आणि हे सर्व पार्ट ठेवून मेन फॅब्रिक व्यवस्थित डबल फोल्डेड ठेवायचं आणि त्यावरती पार्ट व्यवस्थित हे अस्तरचे ठेवून कटिंग करून घ्यायचं. आणि अशा प्रकारे मी लगेचच पट्ट्यासुद्धा काढलेल्या आहेत स्टिचिंगला, जेणेकरून ज्यावेळेस तुम्ही स्टिचिंगला बसाल त्यावेळेस तुम्हाला लवकर स्टिचिंग होते, आधीच सर्व पार्ट कट करून ठेवल्याच्या नंतर. तर हे बघा सर्व मी ब्लाऊज पीसवरती ठेवून घेतलेले आहेत आणि अशा प्रकारे अर्धा इंचाची शिलाई मार्जिन ठेवून कटिंग करून घेतलेलं आहे. तुम्हीसुद्धा अशा प्रकारे कटिंग करू शकता. तर अशाच प्रकारे सर्व पार्ट कटिंग करून झालेले आहेत. तर स्टिचिंगचा व्हिडिओ मी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर कसा वाटला कटिंगचा व्हिडिओ हे नक्की मला कमेंट करून सांगा. तर चलो बाय, टेक केअर.